श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खान्देशातील पोकळ्याची पातळ भाजी कशी बनवायची ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. बघा, ही शरीराला अति पौष्टिक, गुणकारी, बहुगुणकारी अशी ही पोकळ्याची पातळ भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि बघा, ही पातळ भाजी आहे ना, याच्याबरोबर एक भाकरी आरामात खाल्ली जाईल. आणि ही भाजी शरीराला एवढी पौष्टिक आहे ना, ज्यांना आजार असतो, काही आजारी असतात माणसं, ताप असतो, तर त्यांना या भाजीचं सूप दिलं जातं. म्हणजे या भाजीच्या सूप पिल्यापासून किंवा हिच्याबरोबर भाकरी खाल्ल्यापासून शरीराला कुठल्याही प्रकारचा अपाय होत नाही आणि डिलेव्हरी बाईलासुद्धा याचं सूप दिलं जातं. तर अशी ही बहुगुणी, अतिपौष्टिक अशी ही पोकळ्याची भाजी कशी बनवायची ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सर्व टिप्ससह तुमच्यासमोर मी शेअर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये स्किप न करता संपूर्ण बघा. आणि <clears throat> तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी असेच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. अशी ही बहुगुणी भाजी कशी बनवायची, चला तर मग बघू आपण. वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी काय काय साहित्य लागतं काही नाही ते सर्व मी योग्य तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हे बघा, त्यासाठी ही पोकळ्याची भाजी घेतलेली आहे. ही पोकळ्याची भाजी निवडून घेतलेली आहे. ही या दांड्यांना ही भाजी असते, ही अशी तोडून घ्यायची आणि ह्या दांड्यांना अशा ज्या शिरा असतात ना, ह्या आपण अशा काढून घ्यायच्या. अशा आपण ह्या काढून घेतल्या आणि हे तुम्हाला जसे एक एक इंचाचे असे तुकडे करून हे कापून घ्यायचे. हे बघा, अशी कापून घ्यायची. त्यानंतर ही जी भाजी असते ना, ही पण कापून घ्यायची. अशी थोडी जाडसरच कापायची हिला. ही आधी स्वच्छ धुवून घ्यायची. बाजारातून आणता बरोबर ही जोर मिठाच्या पाण्याने 3-4 वेळा धुवून घ्यायची छान स्वच्छ आणि मग नंतर कापायची. कारण कापल्यानंतर धुतल्याने हिच्यात जे जीवनसत्व असतात ते निघून जातात, म्हणून कापायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची. मी हे कापायच्या आधी जवळजवळ 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती. कारण कसं, ही भाजी चांगली होण्यासाठी शेतकरी लोक काय करतात, तिच्यावर फवारणी करतात, जंतुनाशकाची याची फवारणी करतात ही भाजीला कीड लागू नये म्हणून. आणि ते जर एखाद्या वेळेस आपल्या पोटात गेलं ना तर आपल्याला शरीराला <clears throat> अपायकारक आहे, म्हणून ही स्वच्छ चांगली धुवून घ्यायची. हे बघा, त्यासाठी मी हे अगदी पाववाटी हे तुरीची डाळ घेतली आहे. ही पण चांगली स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायची. आता ह्या डाळमध्ये ना कुकरमध्ये ही भाजी टाकायची. यात असं बेताचं पाणी घालायचं, एखादी ग्लास पाणी घालायचं.
असं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरवर ठेवायचे. जवळजवळ याच्या साधारण मिडियम याच्यावर 3 शिट्ट्या घ्यायच्या. हे बघा, हे गॅसवर ठेवलं. गॅस <clears throat> एक शिटी होईल तोपर्यंत थोडा मोठा ठेवायचा. एक शिटी झाल्यानंतर 2 शिटी घेण्यासाठी मिडियम करायचा. अशा याच्या 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. आता आपल्या कुकरला 3 शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण त्या भाजीसाठी काही वाटण करू. त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. आणि ही ना पोकळ्याची भाजी, ही भाजी बहुतेक करून खानदेशामध्येच मिळते ही भाजी, ही दुसरीकडे मिळत नाही. ही भाजी शरीराला खूप पौष्टिक असते. ही कोरडी पण करता येते, पातळ पण करता येते, वेगवेगळ्या प्रकारची करता येते. आज आपण ही डाळ, तुरीची डाळ घालून पातळ भाजी करणार आहे. त्यासाठी बघा, हे मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहे आणि ह्यात 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे आल्याचे 1 इंच आल्याचं तुकडं घेतलेलं आहे. हा मीडियम अगदी छोटा कांदा घेतलेला आहे. ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे खोबरं घेतलेलं आहे आणि हे लसणाच्या 3-4 फोडी घेतलेल्या आहेत. तर आधी आपण काय करू, हा कांदा भाजून घेऊ. आता काय करायचं, लसूण आणि आलं हे सर्व सोडून ह्या सर्व वस्तू भाजून घ्यायच्या थोड्या थोड्या मस्त मंद हिच्यावर. आधी आपण खोबरं भाजून घेऊ. बघा, आपलं हे खोबरं लालसर झालेलं आहे, हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर हिरवी मिरची भाजायची. हिरवी मिरची आहे ना, हे हिरव्या मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये खाणाऱ्यांना किती तिखट लागतं त्यानुसार ह्या मिरच्या घ्यायच्या. मी ह्या 4 घेतलेल्या आहे, अगदी छोट्या छोट्या आहे म्हणून 4 घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या मिरच्या घेऊ शकता. हे बघा, हिच्यावर असे काळसर लालसर डाग पडले म्हणजे थोडं तेल घालायचं. ह्या मिरच्या आहे ना, ह्या मिरच्या पण चांगल्या भाजू द्यायच्या. समजा एखाद्या वेळेस कच्च्या राहिल्या ना तर मग भाजीला उग्रटपणा येतो, म्हणून ह्या मिरच्या चांगल्या छान भाजू द्यायच्या खरपूस, त्याला चांगले लालसर कालसर डाग पडू द्यायचे. हे बघा, आता या मिरच्यांना असे छान लालसर काळसर डाग पडले. आता ह्या एक आपण डिशमध्ये काढून घ्यायचे भाजल्यानंतर.
कांदा खोबरं घातल्याने काय होतं, भाजीचा गोळा जरा साठतो आणि भाजीला चव येते. जास्त शेंगदाणे घ्यायची गरज पडत नाही. हे कशी या भाजीला जर जास्त शेंगदाणे घेतले, समजा घट्टपणा येण्यासाठी किंवा भाजी जास्त होण्यासाठी शेंगदाणे काही काही जास्त घेतात, कांदा खोबरं घेत नाही. पण शेंगदाण्याने काय होते, ॲसिडिटी होते आणि कोलेस्ट्रॉल होण्याचा संभव असतो. म्हणून थोडा ना कांदा आणि खोबरं घ्यायचं, चवीला पण खूप छान लागते. मग त्यामुळे ही भाजी काही काही ठिकाणी ऑप्शनल आहे कांदा आणि खोबरं घेणं. कांदा थोडा लाल ट्रान्सपरंट झाला म्हणजे त्यावर थोडं तेल घालायचं. खानदेशात ही भाजी बहुतेक पातळ केली जाते, कारण कसं खानदेशात बहुतेक शेतकरी आहे. शेतकरी लोकांकडे कसे सालदार असतात, रोजदार असतात, त्यांना भाजी जास्त लागते, डब्यामध्ये भाजी द्यावी लागते. मग त्यासाठी ही भाजी अशी पातळ करतात आणि खायला पण जवळजवळ 1-1.5 भाकरीबरोबर त्यांची आरामात या भाजीबरोबर, पातळ भाजीबरोबर खाल्ली जाते आणि पोट भरतं खूप छान. आपला कांदा बघा असा लालसर झालेला आहे. आता हा भाजला गेला, या आता डिशमध्ये काढून घेऊ आपण. आता छान मंद हिच्यावर आपण <clears throat> शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे अगदी मंद गॅसवर भाजायचे, मग आगी हलगत एकदम मोठा गॅस करून जर भाजले ना मग त्याची चव वेगळी लागते, म्हणून एकदम आगी हळूहळू छान भाजायचे शेंगदाणे. तेलाचा काटा टाकायचा त्यावर सुद्धा. हे बघा असे लाल होईपर्यंत हे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. यात अगदी थोडं जिरं घालायचं आणि हा जो गोळा गार झाल्यानंतर मिक्सरमधून याला काढून घ्यायचं, पाणी घालून थोडं. आता आपण हा गोळा हे जे सर्व मिक्स साहित्य आहे ना मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा असं ना हा मिक्सरमधून असा हा गोळा तयार करून घ्यायचा, वाटून घ्यायचं आहे पाणी घालून थोडं. आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करू. आता हा गार होऊ देऊ एकदम, यातली वाफ आहे ना ती निघून जाऊ द्यायची, म्हणजे त्यातली जी डाळ टाकलेली असते ना ती डाळ छान <clears throat> मस्त शिजली जाते. आपलं कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण <clears throat> गोळा केलेला आहे ना ही चटणी ती कलसून घेऊ. त्यासाठी कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालायचं. हे बघा कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. आता हे चांगलं तापू देऊ आपण. तेल चांगलं तापलं, त्यामध्ये लसणाच्या 3 खापा असत्या ना त्या खोडून टाकायला. त्यानंतर मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि हा जो लसूण आहे चांगला लाल होऊ द्यायचा. लसूण लाल झालेला आहे आपला, त्यामध्ये हा वाटलेला गोळा घालायचा. असा संपूर्ण गोळा घालून घ्यायचा.
थोडी हळद घालायची. ही धन्याची पूड घालायची थोडी. थोडी जिऱ्याची पूड घालायची. आणि या चांगला तेल सुटेपर्यंत तेलामध्ये चांगला कलसू द्यायचा. आपण समजा तेलामध्ये व्यवस्थित कलसवला नाही गेला ना तर मग भाजी याची सुद्धा उगरटच लागते. म्हणून लक्षात ठेवायचं, हा जो गोळा आहे ना हा चांगला एकदम तेल सुटेपर्यंत छान कलसवू द्यायचा. हिच्यात थोडं हे आपलं मिक्सरच्या भांड्याला गोळा चिपकलेला असतो ना तो धुवून ते पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं. म्हणजे थोडं पाणी घातल्यानं काय होतं, हे कढईला चिपकत नाही तो. हे बघा, बघू शकता आता तेलही खूप छान सुटलेलं आहे आणि सुगंधही खूप छान सुटलेला आहे, दरवळलेला आहे घरामध्ये या <clears throat> गोळ्याचा. हे बघा, आता ही डाळ आणि ही भाजी पण छान शिजली गेली आहे कुकरमध्ये. बघा डाळ तर एकदम शिजून गेली आहे. बघा अशी डाळ शिजते हिच्यामध्ये. डाळ टाकल्याचं कारण कसं, आपल्या शरीराला सर्व घटक मिळतात डाळ टाकल्याने. डाळीमधले भाजीमधले सगळी पौष्टिकता आपल्या शरीराला मिळते. म्हणून डाळ घालून जर केली ना तर चवीला खूप छान लागते आणि शरीराला पण पौष्टिक असते. बघा असं तेल सुटल्यानंतर ही जी कुकरमध्ये उकडलेली डाळ असते ना ती घालायची. हे बघा, अशी ही झाल्यानंतर आपल्याला जशी घट्ट पातळ जशी पाहिजे तसं यामध्ये उकळतं पाणी घालायचं. हे बघा, असं आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आणि आपल्याला हवी तशी करून घ्यायची ही पातळ घट्ट पातळ ही भाजी. कुठल्याही भाजीमध्ये थंड पाणी न घालता उकळतं पाणी घालायचं.
आता हिला साधारण एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपण मीठ घालू. कुठल्याही भाजीमध्ये भाजीला एक उकळी आल्यानंतरच मीठ घालायचं, कारण तसं आपल्याला अंदाज येऊन जातो कमी जास्त याचा. आता आपण याच्यामध्ये मीठ घालू. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. काही काहींना कसं मीठ जास्त लागतं, काहींना कमी लागतं, आपल्या घरातल्यांना जसं लागतं त्यानुसार मीठ घालायचं. आणि आता जवळजवळ ही 12 ते 13 मिनिट मंद हिच्यावर छान उकडू येऊ द्यायची हिला, कारण ही भाजी जर चांगली उकळली ना तरच हिची चव चांगली लागते, नाहीतर मग समजा कमी उकडी आली हिला तर मग त्याला <clears throat> पानसटपणा येतो त्या भाजीला. म्हणून ही जवळजवळ जास्तीत जास्त 13 ते 14 मिनिट उकडू द्यायची. यात थोडा गरम मसाला घालायचा नंतर अर्धी उकडली आल्यानंतर. आमच्या खानदेशामध्ये ना हे <clears throat> पोकळ्याची भाजी आमच्या खानदेशातच मिळते. आणि या आमच्या खानदेशामध्ये ना डिलेव्हरी जी बाईची झालेली असते ना तिला आता आवर्जून हिचं सूप दिलेलं जातं, कारण हे शरीराला खूपच पौष्टिक असतं आणि याच्याने कंबर भरली जाते असा समज आहे. आणि हिचं सूप देताना कसं बाळाला सुद्धा त्रास होत नाही आणि त्या बाईला सुद्धा डिलेव्हरी ज्या बाईची झालेली असते तिला सुद्धा या भाजीचा त्रास होत नाही आणि शरीराला खूप पौष्टिक असते म्हणून हिचं सूप दिलं जातं. हे बघा, आता अशी आपली भाजी जवळजवळ 13 ते 14 मिनिट उकळून झालेली आहे. आता आपण या स्टेपला आल्यानंतर गॅस बंद करायचा. हे बघा, अशी ही भाजी आपली संपूर्ण तयार झालेली आहे. धन्यवाद.